सध्या तीव्र उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. जनावरे, दुभत्या गायींना एकवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस तापमान योग्य समजले जाते. तापमान वाढल्यावर गायीवरील ताण देखील वाढतो. परिणामी दूध उत्पादन आणि प्रजननावर परिणाम होतो. तो सुप्तावस्थेत असल्याने शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. दहा ते सत्तावीस टक्क्यापर्यंत दुधामध्ये घट होते. तापमान वाढते त्याप्रमाणे उष्माघातामुळे प्रजननावर परिणाम होतो. जनावरांना धाप लागणे, तोंडातून लाळ पडणे ही तापमानवाढीचे लक्षणं आहेत. जनावरांना झालेला त्रास समजून घेणे आवश्यक आहे. तापमानामुळे जनावरांना झालेल्या त्रासाचे तापमान आर्द्रता निर्देशांक हे मोजमाप आहे. गोठ्यातील हवेतील तापमान आर्द्रता याचा इंडेक्स काढला जातो. हे तंत्रज्ञान राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वीकारण्यात आले आहे. साधारणतः अडुसष्ट ते बहात्तरपर्यंतचा निर्देशांक योग्य समजला जातो. हा निर्देशांक वाढल्यास त्या आधारे जनावरांचे तापमानाची काळजी घ्यावी लागते. शेतकऱ्यांनी प्रति गाई एकशे दहा ते एकशे वीस लिटर पाण्याची सोय करावी. यामध्ये तीस ते चाळीस लिटर पिण्यासाठी पाणी वापरावे. तसेच गोठ्यात खेळती हवा ठेवावी. मुक्त संचार गोठा उपयुक्त आहे. उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर शेडनेटचा वापर करावा. तसेच फॉगर्सचा फॅन वापर करून गोठ्यातील गरम हवा बाहेर काढावी. पत्र्याचा गोठा असल्यास पत्र्यावर थंड पाण्याचे फॉगर्स बसवावे. पत्र्याच्या बाजूला बारदाना बांधून त्यावर ठिबकद्वारे पाणी सोडावे. यामध्ये चारा नियोजन देखील महत्त्वाचे आहे. बारा ते तीन हा तीव्र तापमानाचा काळ असतो. या कालावधीत जनावरांना कोणताही चारा आहार देऊ नये. त्यांना आराम करू द्यावा. सकाळी लवकर आणि संध्याकाळी उशिरा जनावरांना चारा द्यावा. उन्हामध्ये जनावरे चारण्यासाठी सोडू नये. पशुखाद्यात जनावरांच्या आहारात इलेक्ट्रोलाइट मिनरल मिक्सचरचा वापर करावा. एक टक्का मीठ वापरावे. अगदी गुळाच्या पाण्याचा देखील वापर करावा.